परत बोल कंचा बोलली.
गुढी पाडवा.
आईची लाडकी मेंढी.
पाण्याला झोपल्या होत्या.
आईने टाइमपाससाठी आईला शेलाला मेंढी आणले. सो गाईज बघा, आईने शेलाला आईला मेंढी आणलेली आहे. सो हाय गाईज, तुम्ही कशा सर्व मजेत ना? तर मजेत तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे HITEN MALI तुमच्या हक्काच्या आगरी कोळीच्या वाटी. सो गाईज, तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल की जुन्या काळातली जी शाई, म्हणजे जेव्हा शाईचा उपयोग म्हणजे तो एक प्रकारचा कलर होता तो तो जेव्हा कलर नव्हता मम्मी तेव्हा ते शाईचाच उपयोग करायची माखवाचा, तर तो कलर कधी निघत पण नव्हता. आणि आजचा वार आहे बुधवार आणि तुम्ही बघितलं असेल का मागच्या ब्लॉगमध्ये बिर्याणी बनवलेली आहे. आणि आता मम्मीने बनवलं मस्त तणातून आणतून लॉलीपॉप बनवलं आहे, tasty tasty yummy yummy lollipop बनवलेले आहेत. तर तेव्हा लॉलीपॉपांचा वास मी घरातून जेव्हा बाहेर आलो, दरवाजा उघडला तेव्हा लॉलीपॉपांचा असा वास सुटलेला, जसा उंदराला कसा वास येते तसा मना वास आला, कारण की मी एक प्रकारचा उंदीरच आहे. बरोबर आहे का नाही गाईज? जाऊ दे, माझा मीच बोललो. गाईज बघा, चिकन लॉलीपॉप चिकन फ्राय केलेलं आहे मम्मीने. सो आज मस्त आणि आज लिव्हर पेटा आणायचा होता, ते काय भेटले नाही. सो चला आता भेटूया आपण सीधा सीधा नेक्स्ट मॉर्निंगमध्ये. चला. So good evening guys. So guys, आता तुम्ही आता बघितलं असेल का मम्मीनी जेवायला बघितलेला तर थोड्या वेळासाठी.
त्यांच्या
आणि गाईज आता किती दिवस जरा परीक्षा चालू आहे.
आमण्याच्या आल्या ते तोरण वाली आजी आम्हाला वीस करायचे तो बघ बाबा
सो आई बराबरच बोलली का परीक्षा चालू आहे आता तुझे ब्लॉग दोन तीन दिवस बंद होतील, म्हणजे ब्लॉग शूट करायला टाईमच नाही भेटला.
सहा पुढचा फोन होता. ते आजी आले आम्हाला बोलवायचं ना, आम्हाला बोलवायचं ना.
आणि आता फायनल टाईम भेटलेला आहे, आज सुट्टी आहे, कारण की उद्या आपली मराठी आगरी कोली लोकांची उद्या गुढीपाडवा आहे, म्हणजे आपला नवीन वर्ष उद्या आहे. सो आता बघा आज मला टाईम भेटलेला आहे. आणि बघा इथे आई पण फ्री मोकाट आहे बसलेली आहे.
हम्म आका देव गाण्याला झोपल्या होत्या.
आणि आईने आईने टाईमपाससाठी आईला शेलाला मेंढी आणले.
हम्म
सो गाईज बघा, आईने शेलाला आईला मेंढी आणलेली आहे. <laughs>
सराम सांगे सराम सांगे
सो गाईज बघा, ए मेंढी यानी गाईज बघा, ओवी आईला शेलाला आणले ना मेंढी. गाईज बघा, हे हे पाड्डू आहे, आमचा पाड्डू आहे ना, बघा येडा पाड्डू, हे येडा पाड्डूला ही खेळाला मेंढी आणलेली आहे.
बघ तो बघ आयला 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 जा रे तुला
ह
मेहंदी नाही जा तुला.
नको ती म्हणा मेंढी. चला फिटली हाऊस.
अरे बघ तर करा
ए नेताव रे मेंढी, ए नेताव नेव ना तुझा कशी. ए रे तुझी मेंढीला नेताव रे मी. नाही नाही लगे नाही.
बाबा
सो काही बघा, आईची लाडकी मेंढी.
अरे तुला मेंढ्या मेंढ्या करणार लागतं दे इकडं, इकडं घेतला लाली बाप. हट हट. आणि गाईज बघा काय मग साफसफाई झाली का गुढी पाडव्याची?
पावरा काही
उद्या नवीन वर्ष आहे.
राहिले बाग जा आत तशीर जा.
तू आता आया बसले मग
मी काय आत मी आहे बसून.
तुझा पंचा उठले आता,
हम्म सांग त्याच
रिनोव्हेशन केलं असेल ना.
मग
आणि गाईज बघा स्वतः उद्या पाडवा आहे, नवीन वर्ष आहे. सो बघा आईची पूर्ण साफसफाई चाललेली आहे. आईनी नवीन देवार आणलेला आहे आईनी. सो आता देव पूर्ण आई धुवेल आणि मस्तपैकी देवांची पूजा वगैरे करेल आणि मस्त मंदिर पूर्ण सजवेल. बघा नवीन मंदिर आणलेलं आहे. आणि इकडे आंटी साफसफाई चालली आहे. आंटी जरा पंधरा दिवस गायब बोलती का ग माहित का?
हो, आठ दिवस जेल तर पंधरा दिवस बात केली तुम्ही आली.
पंधरा दिवस गायब बोलती तू, मला सांगते.
आठ दिवस जेल तो.
पंधरा दिवसांनी आले तू, मग मला सांगते
आठ दिवस तुला पंधरा दिवस दिसलो नसेल. आठ दिवस जेलतो. गेले सोमवारी गेलतो, ये सोमवारी आलो.
गेलेचे गेले सोमवारी गेलती तू.
हो बावलं.
हो समजते तुला काही. किती दिवसाचा मार बाकी? आठ दिवसाचा मार बाकी आहे.
हे बरा नाही वाटत मनुष्य मला. तुला कधीच निसर्ग नाही का मला बघायला नाही हो.
मला का माहिती आई आठ दिवसाचा मार नाही खाला, आता बरी झाल्यावर ते आठ दिवसाचा मारा भेटणार तुला.
रुक्मिणीचे दोन्ही हात हे बघ देवा धावल्या ना ठेवल्या
हे गाईज बघा आईने देव पूर्ण दवलेले आहेत. कंचा गाणी बोलतो ते आताशी
रुक्मिणीचा
तू आता आताशी कंचा बोलली, पाडव्या का बोलली तू? नीट बोल गाडवा, परत बोल कंचा बोलली.
गुढी पाडवा नीट बोल गाडवा.
हा क गाईज बघा पूर्ण साफसफाई चाललेली आहे. माझी परीक्षा चालू आहे ना. आणि गाईज बघा मथुरचे पाय मोरले ना काही इकडं. हे बाबूनी तर नाही तोरलं. हा ब
नाही ते आपाप मोडलं शर्टची शर्ट ना मोडलं त्याचं पुढ.
आपोआप फुटलं. <laughs> तर आता आई बघा आता पूजा करेल, मस्तपैकी देवाला सजवेल. आणि तर माझा पण मला काम करायचं बाकी आहे. सो चला आता जाऊया. आईचं ना खूप काम बाकी आहे. मम्मीची तर धावपळच चालली ना, आईसांची पण धाव चालली सकाळपासून. बाकी गाईज इकडे आपल्याकडे पण खूप धावपळ चाललेली आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल का इथे ना जोऱ्यात बिऱ्यात काही बोलत नाही, असं लुल्ला उल्ला आले. सो गाईज परीक्षा चालू आहे, फायनल एक्झाम आहे, झोप नाही भेटत, काय नाही भेटत. आता पण मी शुगर कॉलेजवरून आलो तेव्हा मी अर्धा घंटा झोपलो ना, मम्मी मला चार वेळा उठवला. शेवटी मी मम्मीच्या शिवा ऐकला तेव्हा मी उठलो ना. मम्मीने जेवायला मला दिलता असा, मी एवढंच जेवलो, कारण की झोपून उठलेलो, जेवण जेवला नाही. आता शॉपवरशी आलो, परत एक घंटा झोपलो, झोप काही पुरी झाली नाही. आणि आता मम्मी कामं सांगते, माझी झोप काही पुरी होत नाही, नुसती डोळ्यावर झोप आहे माझी नुसती.
तोंडावर पाणी टाक ना.
कवरा अजून तोंड असा घसू घसू. आणि आता काही बघा, मम्मी भाकरी भुजायला चाललेली आहे. हा, मी चाललो माझा काम करायला, बाकी काय नाही काम मला.